शुभविवाह या मालिकेच्या 8 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी ही घरामध्ये आकडेमोड करत बसलेली असते, परंतु तिला काही गणित जमत नाही आणि तेव्हा आकाशात तिला तिने सांगितलेल्या आकड्याची बरोबर बेरीज करून सांगतो आणि हे ऐकून भूमी मात्र आश्चर्यचकित होते. त्यानंतर आपण पाहतो भूमी ही आकाशासाठी घरामध्ये स्कूल सुरू करते आणि आकाशा अतिशय आनंदाने घरामध्ये सर्वांना सांगतो, बघा सायकल राणीने माझ्यासाठी स्कूल सुरू केलं आहे. आणि तो स्कूलचा युनिफॉर्म घालून घरामध्ये येतो आणि तो आपल्या टिफिनमधील जेवण हा हाताने भूमीला भरवतो आणि हे सर्व पाहून पौर्णिमाला अतिशय राग येतो आणि ती मनोमन ठरवते, आता थांब, तुझी ही खोटी स्कूल मी लवकरच बंद करणार आहे. आणि ती त्या दिशेने पाऊल टाकणार तेव्हा भूमी ही पौर्णिमाला अडवते आणि बोलते, पौर्णिमा हे बघ, आकाशी तुझे जिजू आहेत आणि त्यांना सुधारण्यासाठी मी प्रयत्न करत आहे, माझ्या प्रयत्नामध्ये तू खोडा आणू नकोस आणि एक लक्षात ठेव, कसल्याही परिस्थितीमध्ये मी लवकरच आकाशला सुधरवणार आहे. आणि तेव्हा पौर्णिमा देखील अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत भूमी ही कशा प्रकारे आकाशला सुधरवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. शुभविवाह या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.